Chandrapur ची मुलुख मैदान तोफ आतापर्यंत मुंबईमध्ये धडधडत होती, आता ती दिल्लीमध्ये धडधड करणार आहे. सुधीर भाऊला दिलेलं प्रत्येक मत हे मोदीजींना दिलेलं मत आहे. ही निवडणूक हे ठरवणार आहे की देशामध्ये मोदीजींचं राज्य आणायचं की राहुल गांधीला संधी द्यायची, याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. आपल्याला गडचिरोली जिल्ह्यामध्ये अशोकराव नेतेंना तिसऱ्यांदा रेकॉर्ड मताने निवडून आणायचं आहे, त्याकरता आपण सगळे एकत्रित आलो.